Welcome to Little Star. आज आपण What You Do If Your House Is a Zoo हे एक अतिशय सुंदर पुस्तक वाचणार आहे. याचा कव्हर पेजच पहा किती छान आहे. बॅक पेजवर देखील असे पिक्चर्स आहेत. आज आपण वाचत आहे ना, इथलं ठिकाण पण खूप छान आहे. मस्त वारं सुटलंय, टेरेसवर आहे. किती सुंदर सूर्यास्त दिसतोय आणि इतक्या छान वातावरणात असं एक छानसं पुस्तक. सध्या आम्ही सुट्टीवर आहोत, त्यामुळे गावाकडे आहोत, तर छान पुस्तकं घेऊन आलेलो आहोत सोबत. आणि आता इथे सुट्टीमध्ये अधेमध्ये मुलांचं असं वाचन सुरू असतं, तर त्यातलंच हे एक आवडतं पुस्तक. पिक्चर्स बघू शकतात, अख्खं पेज भरून पिक्चर आहे आणि प्रत्येक पानावर एखाद दुसरी लाईन आहे. वारा आहे, सुसाट वारा सुटलेला आहे. On Sunday, Mum and Dad said, "You can have a pet." किती खुश झालाय तो, हुर्रे, ॲट लास्ट. त्याला पेट्स खूप आवडत असतात. But what pet did I want? I just couldn't decide. त्याची आता पेट्सची लिस्ट, कोणी कोणी काय काय पेट्स विकायला त्याच्या ॲड्स आहेत तिकडे, खरेदी करतात पेट्स ते. And on Tuesday I got some replies. त्याने काही पेट्सच्या मालकांना पत्र लिहिली होती, त्याचे त्याला हे रिप्लाय आले होते. तर हे रिप्लाय इथे दिलेले आहेत. इतके रिप्लाय आले त्याला की इतकी पत्र गोळा झाली. त्याचे आई वडील देखील खुश झाले. तो देखील loads more and more I read, the more confused I got. There were so many animals, the choice was making me dizzy. एवढे वेगळे वेगळे ॲनिमल्स आहेत. आपल्याला मांजर, कुत्रे हेच माहिती असतात, तर इथे बघा काय काय प्राणी आहेत. बापरे, हे सगळे येतात पेट्स म्हणून. And to make matter worse, on Thursday the meerkat arrived. They set up a security post and wouldn't let Mum leave. <laughs> नाही कशी सिक्युरिटी पोस्ट केली आहे. "I will be late for work," she cried until Kingsley the gorilla kindly gave her lift. "That looks like fun," I cried. "Can I go too?" "No way," said Dad. "Way on earth did you invite them?" I didn't. I started to explain, but before I could finish, the Beaver brothers appeared and built us a lovely water feature. This was more like it. I yelled, "Germano," and was about to drive In vain. Water whale swam up and turned Mr. and Mrs. Jones' barbecue into pool party. "Right," said Dad as he blow dried Mr. Jones' wig. "No more animals." But they kept on coming. Our house felt like a zoo. केवढे प्राणी आले तेव्हा त्याच्या घरामध्ये. Soon I was surrounded by pets, but not one of them wanted to play with me. इतके प्राणी आले पण त्याच्याबरोबर कोणालाच खेळायचं नाहीये. In fact, our house was so full, we ended up sleeping in the garden. Peace at last, sighed Dad, when whoosh, crish, tinkle, we were woken by space monkey Boo Boo crash landing on potting shed. "That's it," cried Mum. "They have all got to go." I was sad to see the animals leave, but I don't think any of them was my pet for me. Then on Monday I found letter I had missed. It was whiffy, drooly and covered in starry hairs, but I opened it anyway. आता हे बघा, एका भुबूचं ना त्याला पत्र आलं की या भुबूला त्याच्याकडे जायचं आहे. त्याला खूप आवडतं पळायला, मस्ती करायला, दंगा करायला आणि तो सांगतो की मला तू खूप आवडतोयस. आणि मग याला काय कळतं बरं? And suddenly I realize that the pet for me isn't the one that I want, it's the one that wants me. म्हणजे त्या प्राण्याला पण तुमच्याकडे यावं वाटलं पाहिजे ना. असं हे एक सुंदर पुस्तक होतं आणि मग तो भुबू त्याचा पेट होतो आणि तो त्याला घरी आणतो. आपण कुठलाही प्राणी घरी सांभाळायला आणला तर त्याची काळजी घ्यायची असते. कसं वाटलं आजचं पुस्तक? पुस्तक आवडलं असेल तर लिटल स्टारला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.